हा मुलांनो, कालच्या तासिकेमध्ये आपण संख्या वाचन करण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने कशी संख्या वाचायची आणि ती अक्षरात कशी वेगवेगळ्या पद्धतीने लिहायची हे आपण पाहिलेलं आहे. आज पण आपण काय करणार आहोत पहा, संख्या वाचन जशा पद्धतीने आपण केलं तशाच पद्धतीनं संख्यांचं दशकाचं एककात रूपांतर आणि शतकाचं दशकामध्ये रूपांतर अशा प्रकारचे रूपांतरण कसं करायचं आणि त्या पद्धतीने संख्या वाचायची कशी आणि तसे उदाहरणं कसे सोडवायचे आज आपण पाहणार आहोत. पहा, असं उदाहरण दिलं असता रिकाम्या जागेमध्ये काय लिहायचं हे आपण पाहणार आहोत. तर असे उदाहरण आले की बघा मुलांचा गोंधळ उडतो आणि मुलांना त्याचं रूपांतरण करता येत नाही आणि उत्तर चुकतं. मग त्याच्यासाठी आपण सोप्या पद्धतीनं कशा प्रकारे ते समजून घ्यायचं आणि तिथं लिहायचं हे पाहू आपण. तर पहा, दहा एकक बरोबर किती दशक म्हणजे टिंब टिंब दशक म्हणजे किती दशक म्हणजे दहा एककचे किती दशक होतात हे आपण पाहणार आहोत. आता दहा एकक आपण जर लक्षात घेतलं तर दहा एकक म्हणजे दहा सुट्टे, दहा सुट्टेचं जर आपण बनवलं तर एक दशक बनत असतो. पण तरी सुद्धा मुलं काय करतात परीक्षेमध्ये असू द्या असे उदाहरणं शंभर टक्के चुकतात. मग त्याच्यासाठी एक आयडिया लक्षात घ्यायची, एकक दशक एवढं आधी लिहून घ्यायचं, कारण ह्याच्यामध्ये एकक आणि दशक इथपर्यंतच रूपांतरण दिलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये दहा एकक म्हटलेले, दहा एकक म्हटल्यानंतर एककच्या इकडचे दहा लिहायचे, एककच्या अलीकडं दहा लिहून घ्यायची आणि वरी त्याचं स्थान लिहून घ्यायचं एकक आणि दशक. आणि आपल्याला पुढं काय विचारले, किती दशक. आता किती दशक म्हणल्यावर इथं आलेले पहा, दशकच्या स्थानावर कुठला अंक आलेला आहे, दशकच्या स्थानावर एक अंक आलेला आहे, म्हणजेच दहा एकक म्हणजेच एक दशक. म्हणजे या ठिकाणी किती उत्तर येणार आहे, एक दशक. असे उदाहरणं जर सराव घेतला आपण तर जास्तीत जास्त सराव तुमचा होईल आणि कधीच तुमचे अशा प्रकारचे उदाहरणं चुकणार नाही. त्याच्यासाठी हे आयडिया करणं गरजेचं असतं. एकक दशक असे स्थान मांडून घ्यायचं आणि दहा एकक म्हटल्यानंतर एककच्या अलीकडं ते दहा मांडून टाकायचे आणि पुढं कशात रूपांतर करायला सांगितलं आपल्या दशकमध्ये, मग दशकला कुठला अंक आहे ते पाहायचं, दशकला आहे एक, म्हणून या ठिकाणी उत्तर येणार एक. त्याच्या पुढचं एक उदाहरण बघू आपण. एक शतक बरोबर किती एकक. जर तुमच्याकडे सेमी असेल तर त्या ठिकाणी एक शतक म्हणजे या ठिकाणी हंड्रेड घ्यायचं, one hundred, H U N D R E D, one hundred is equal to dash dash units. असं जर असेल तर एक लक्षात घ्यायचं, जर तुम्हाला इंग्लिशमधून असेल तर इंग्लिशमधून सुद्धा आपले स्थान माहिती असणं गरजेचं असतं. युनिट, टेन्स, हंड्रेड हे इंग्लिशचे स्थान मांडून घ्यायचे आणि मराठीमध्येच त्याला आपण एकक, दशक आणि शतक अशा प्रकारचे स्थान लिहायचे, कारण आपल्याला शतक म्हटलेले म्हणून शतक पर्यंतचे स्थान लिहून घेऊ आपण. एक शतक, मग आता एक शतक म्हणजे वन हंड्रेड, तर याच्यामध्ये आपण काय करू, इथं एक लिहिलेलं आहे.
एक लिहिलेले एक शतक. आता आपल्याला विचारलं काय एकक किती? एक शतक म्हणजे आता इथं दशकला काहीच नाहीये, एककला पण काहीच नाहीये, म्हणजे काय येणार एक शतक. एक शतक म्हणजे किती एकक म्हटलेले, एकक म्हणजे युनिट्स. मग आता एककच्या इकडचे सगळेच एकक म्हणजे युनिटच्या इकडचे सगळेच युनिट, म्हणजे हे युनिट आहे तर इकडचे सगळेच युनिट म्हणजे किती झाले वन हंड्रेड युनिट, म्हणजेच शंभर एकक. म्हणजे या ठिकाणी उत्तर किती येणार आहे शंभर. मराठीमध्ये शंभर, या ठिकाणी इंग्लिशमधून जर लिहिलं तर वन हंड्रेड या ठिकाणी येणार आहे. मग असं जर उदाहरण आपलं चुकू नये असं वाटत असेल तर या ठिकाणी स्थान मांडून घ्यायचे आणि त्या स्थानामध्ये ते अंक मांडायचे आणि म्हणजे आपलं उत्तर अतिशय अॅक्युरेट येणार आहे. चला पुढचं उदाहरण तसंच दिले बघा, एक लक्ष बरोबर किती हजार. आता एक लक्षला आपण लक्षला लाख असं सुद्धा म्हणतो, म्हणजे एक लक्ष बरोबर किती हजार. मग या ठिकाणी इंग्लिश मधून जर घेतला आपण one lakh is equal to bracket लिहायचं आणि thousand, T H O U S A N D thousand. म्हणजे बघा एक लाख बरोबर किती हजार. मग याच्या पण आपल्याला उत्तर काढताना सुद्धा आपण तसंच मांडणार आहोत. कसं मांडणार आहोत पहा, याच्यामध्ये आता खाली मांडते मी पहा, युनिट टेन्स हंड्रेड, आता लाख पर्यंत आपल्याला मांडायचे त्याचे स्थान, हंड्रेड थाउजंड टेन थाउजंड आणि लाख अशापर्यंत मांडून घ्यायचं. एकक, दशक, शतक, हजार, दस हजार आणि लक्ष किंवा आपण त्या ठिकाणी लाख असं सुद्धा म्हणतो. आता इथपर्यंत जिथं ज्याचं रूपांतरण करायचंय तिथपर्यंत ते स्थान लिहून घ्यायचे आणि मग त्याच्यामध्ये एक लक्ष म्हटल्यानंतर आपण काय करू, इथं एक टाकून देऊ किंवा वन वन टाकून घेऊ. आणि त्याच्या पुढे आपल्याला विचारले काय, हजार किती म्हटलेले. आता एक लक्ष लाखाच्या तिथं एक लिहिलं, बाकीच्या त्या ठिकाणी काहीच नाही, म्हणजे त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी काय करायचं, शून्य मांडायचं, कारण आपलं एक लाख म्हटलेले आणि पुढच्या कुठल्या स्थानावर काहीच अंक नाही म्हणजे तो शून्य मांडायचे. आता आपल्याला कशामध्ये रूपांतर करायचं लाखाचं, हजारामध्ये. मग हजारच्या अलीकडचे सगळे हजार, मग हजार कुठं आहे स्थान, इथं आहे, मग इकडं झाले हजार, म्हणजे किती हजार झाले बघा मग शंभर हजार. एक लाख म्हणजे शंभर हजार. मग या ठिकाणी उत्तर येणार आहे शंभर किंवा आपण म्हणतो त्याला वन हंड्रेड. अगदी सोपी पद्धत आहे, फक्त तुम्हाला चुकूच नाही असं वाटत असेल तर त्याचे स्थान लिहायचे आणि स्थानामध्ये ते अंक लिहून काढून त्याचं रूपांतरण करायचं. असे ह्या पुढच्या उदाहरणाचं पण आपण त्याचं रूपांतर करून घेऊ. पाच हजार बरोबर किती दशक, याचं पण मांडत असताना आपण एकक दशक हे मांडून घेऊ आणि त्याचं रूपांतरण करू. जर तुमच्याकडे सेमी असेल किंवा इंग्लिश मीडियम असेल तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला असे क्वेश्चन येतात. Five thousand is equal to डॅश टेन्स, म्हणजे फाईव्ह थाउजंड चे किती टेन्स तयार होतील. मग अशा वेळेस पण आपण काय करायचं, अगोदर स्थान लिहून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये ते अंक मांडून घ्यायचे. इंग्लिश मधले पण स्थान लिहून घ्यायचे, युनिट, टेन्स, हंड्रेड, थाउजंड. आता कुठपर्यंत विचारले आपल्याला? थाउजंड, हजारापर्यंत, तिथपर्यंतच घ्यायचं आपण. आता याच्यामध्ये मराठी स्थान लिहून घेऊ, एकक, दशक, शतक आणि हजार. आणि आता किती हजार आहे? पाच हजार, म्हणून त्या हजारच्या खाली पाच लिहून घ्यायचे. बाकीच्या पुढं काहीच नाहीये म्हणून शून्य शून्य मांडायचे. हे झाले पाच हजार. आता आपल्याला विचारले किती दशक, म्हणजे दशकच्या अलीकडचे सगळे दशक. मग किती दशक झाले बघा, हे दशकच्या इकडचे सगळे दशक म्हणजे किती दशक झाले? पाचशे दशक. म्हणून इथं आपण काय लिहिणार आहोत? पाचशे दशक. इंग्लिशमध्ये आपण त्याला लिहिणार फाईव्ह हंड्रेड टेन्स. अतिशय सोपं आहे पहा, आणि कधीच असं रूपांतरण चुकत नाही. परीक्षेमध्ये जो तुमचा गोंधळ उडतो तो कधीच उडणार नाही. अशा प्रकारचे स्थान मांडून घ्यायचे आणि रूपांतर करायचं. असंच उदाहरण आहे पहा, तीन दस दस सहस्त्र बरोबर टिंब टिंब दशक, किंवा आपण चौकटीमध्ये आणि शतक लिहायचं, दशक नाही सॉरी शतक. मग आता याचं पण रूपांतरण करायचं, दस सहस्त्र, सहस्त्रला दुसरं नाव आहे पहा हजार, सहस्त्र म्हणजेच हजार आणि दस सहस्त्र म्हणजे दस हजार किंवा आपण त्याला दहा हजार म्हणतो. मग आता या ठिकाणी पण दस हजार इथपर्यंत आपण आपल्याला काय करावं लागतील, स्थान लिहावं लागतील. इंग्लिश मधून पण लिहायचे unit, tens, hundred, thousand, ten thousand इथपर्यंत बस झालं, कारण आपल्याला दस सहस्त्र म्हणजे दस हजार पर्यंतच लिहायचंय. एकक, दशक, शतक, हजार आणि दस हजार. दस हजारलाच आपण काय म्हणतो, दस सहस्त्र असं सुद्धा नाव आहे त्याचे, दस सहस्त्र. आणि हजारला नाव आहे सहस्रात्र स्त्र. आता याच्यामध्ये आपण तो अंक मांडून घ्यायचा, कुठल्या स्थानावरचा दिलेला आहे, तीन दस सहस्त्र, म्हणजे दस सहस्राच्या स्थानावर कुठला अंक दिलेला आहे, तीन दिलेला आहे. मग बाकीच्या स्थानावर काहीच नाही, म्हणजे आपण त्या ठिकाणी काय करायचं, शून्य मांडून घेतलं. तीन दस सहस्त्र म्हणजे तीस हजार. किती झालं, तीस हजार. आता ह्याचं रूपांतर आपल्याला करायचंय शतक मध्ये. शतक मध्ये रूपांतर करत असताना शतकच्या अलीकडे बघायचं किती आहेत अंक, शतकच्या अलीकडे किती आहेत पहा, तीनशे. किती झाले शतकच्या अलीकडे, तीनशे. म्हणून या ठिकाणी उत्तर येणार तीनशे शतक. अतिशय अतिशय सोपं आहे पहा. आता तुम्हाला एकदा समजल्यानंतर तुम्ही अशा प्रकारचे कुठल्याही ह्याचं रूपांतर तुम्ही करू शकता. थोडंसं उलट उदाहरण आहे पहा हे, सातशे दशक बरोबर किती हजार. आता सातशे दशक म्हणजे दशकच्या स्थानी सातशे आहे आणि हजार आपल्याला किती विचारले, अशा वेळेस सुद्धा आपल्याला तसंच मांडून घ्यावं लागेल. एकक, दशक, शतक, हजार, हजार पर्यंत आणि पुढे घेऊ आपण दस हजार आणि लक्ष पर्यंत मांडून घेऊ आपण. आता आपल्याला विचारले सातशे दशक, मांडून घेतले स्थान जास्तीचे काही फरक पडत नाही. जर नाही मांडले आपल्याला वाटलं समजा हजार पर्यंतच आहे, हजार पर्यंतच मांडा आणि नंतर पुन्हा मांडा वाटलंच तर. आता सातशे दशक, सातशे दशक म्हणल्यानंतर दशकच्या अलीकडे सातशे मांडून टाकायचे. सातशे दशक म्हटल्यानंतर दशकच्या अलीकडं सातशे मांडायचे आणि एककला काहीच नाही म्हणजे किती झाले शून्य मांडायचे, तिथं काहीच नाही म्हणजे शून्य. म्हणजे जी संख्या झाली तयार ती इथूनच झालेली तयार. किती झालेली आहे सात हजार. आपल्याला इथं हजार विचारले किती हजार, म्हणजे हजारच्या स्थानी आपल्याला किती कुठला अंक आहे तर सात आहे, म्हणजे किती हजार येणार हा सात हजार. मराठीमध्ये इंग्लिशमध्ये जरी घेतलं तरी seven hundred tens is equal to box thousand असं जरी मांडलं तरी टेन्स म्हटलं की आपण काय करणार असंच unit tens hundred thousand ten thousand असं मांडून घेऊ आपण. आणि नंतर आपल्याला सेवन हंड्रेड टेन्स आहेत म्हणजे टेन्सच्या इकडं सेवन हंड्रेड मांडून टाकायचे टेन्सच्या अलीकडं. आता युनिटला काहीच नाहीये, युनिटला काहीच नाही म्हणजे आपण तिथं शून्य मांडून टाकायचा. आता आपल्याला विचारलंय काय किती थाउजंड, मग थाउजंडला किती आले सेवन आले, म्हणून इथं आलं सेवन थाउजंड. काही अवघड नाही, जरी उलट दिलेलं असलं तरी जिथून दिलेले दशक दिले तर दशकच्या अलीकडे ती संख्या मांडायची आणि राहिलेल्या पुढच्या स्थानावर जर राहिलं स्थान तर तिथं शून्य मांडून टाकायचं. अशाच पद्धतीचं आपण पुढचं सुद्धा उदाहरण बघू बघा. चला, चारशे शेकडे कंसामध्ये शतक बरोबर किती दस सहस्त्र, चारशे शेकडे म्हणजे चारशे शतक बरोबर किती दसहस्त्र. हे पण मांडत असताना आपण तसंच मांडून घेऊ आपण. शेकडे म्हणजे शतक, आपण इंग्लिश मधून पण मांडू unit tens hundred thousand ten thousand. आता दस सहस्त्र पर्यंत आले, बस झालं आपलं टेन थाउजंड पर्यंत. आता आपल्याला काय म्हटलेलं आहे चारशे शेकडे, शेकडे म्हणजे शतक, म्हणजे शतक बघा इथे एकक मांडू, दशक, शतक, हजार आणि दस हजार किंवा दस सहस्त्र म्हणतो आपण. आता याच्यामध्ये आपल्याला काय म्हटलंय चारशे शेकडे, चारशे शेकडे म्हणजे चारशे शतक, म्हणजे शतकच्या इकडे चारशे मांडून घ्यायचं, शतकच्या इकडे चारशे मांडून घ्यायचं. आता राहिलेले दशकच्या आणि एककच्या जागेवर काहीच म्हटलेलं नाही अंक, म्हणून त्या ठिकाणी शून्य मांडायचा. म्हणजे चारशे शतक म्हणजे चाळीस हजार किंवा चाळीस दशसहस्त्र. आता मग या ठिकाणी आपल्याला काय येणार आहे किती दशसहस्त्र, किती दशसहस्त्र, पण दशसहस्त्र म्हणल्यानंतर दशसहस्त्र स्थानी कुठला अंक आहे चार आहे, म्हणून या ठिकाणी येणार चार दशसहस्त्र.
बघा त्याच धर्तीवरची असे काही उदाहरणे येतात. मग काय करायचं, पहिल्यांदा आपण जसं मगाशी संख्या मांडून घेतली तसं मांडून घ्यायचं आणि मग त्यांची बेरीज करायची. तर पहा आपल्याला काय म्हटलंय, चारशे दशक. मग आपण काय करून घेऊ, एकक, दशक, शतक, हजार, दस हजार इथपर्यंत मांडून घेऊ. आणि त्याच्यामध्ये पाचशे दशक म्हटलेले, पाचशे दशक. आता पाचशे दशक म्हटल्यानंतर दशकच्या इकडचं पाचशे मांडायचे. बघा दशकच्या इकडे पाचशे मांडून घेतले, पाचशे दशक म्हणजे एककला किती आले, शून्य. अधिक कितीच आपण अधिक करून घेऊ, चार शतक. चार शतक म्हटल्यानंतर शतकच्या इकडं आपण ते चार मांडून घ्यायचे. म्हणजे शतक कुठं आहे, इथं आहे, म्हणून इथं चार मांडून घेतले. बाकी दशकला काहीच नाही, एककला काहीच नाही. आणि ह्यांची काय करायची, बेरीज करायची. म्हणजे पहा हे असं दे अक्षरात दिल्यानंतर आपण काय करायचं, ती संख्या मांडून घ्यायची रूपांतर करून आणि दुसरी पण मांडायची आणि त्यांची तिथं बेरीज करायची. शून्य शून्य चार आणि पाच. बघा इथं मराठी इंग्लिशचा अंक झालेला आहे. मग किती उत्तर आले ह्याचं, पाच हजार चारशे उत्तर येते. मग त्याच्यामध्ये सुद्धा कधी जर तुम्हाला पुढं जर दिलं समजा, आता याच्यामधले पाच हजार चारशे म्हणजेच किती झालं, चौपन्न शतक झाले. इंग्लिशमध्ये जर मांडायचं झालं तर बघा five hundred tens plus four hundred, five hundred tens plus four hundred असं सुद्धा उत्तर प्रश्न दिलेला जातो. Five hundred tens plus four hundred. अशा वेळेस सुद्धा आपण काय करायचं, unit tens, hundred, thousand, ten thousand असं मांडून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये खाली संख्या मांडायची आणि अशाच प्रकारे ॲडिशन करून घ्यायची. पण असंच आहे, चाळीस हजार अधिक चाळीस शतक अधिक चाळीस दशक अधिक चाळीस सुट्टे यांची बघा बेरीज करायची सांगितलेली. म्हणजे आपल्याला काय करावं लागेल, पहिल्यांदा स्थानं मांडावं लागतील आणि स्थानं मांडल्यानंतर त्याचं रूपांतर करावं लागेल. रूपांतरण करत असतानाच त्याच्यामध्ये बेरजेचं चिन्ह देऊन ॲडिशन करावी लागेल. चला आपण मांडून घेऊ चाळीस हजार एकक, दशक, शतक, हजार, दस हजार. आता चाळीस हजार म्हणजे दस हजार पर्यंत मांडलं तरी चालतंय. आता चाळीस हजार, चाळीस हजार म्हणल्यानंतर हा हजारच्या इकडे चाळीस मांडून टाकायचे, चाळीस हजार. आता पुढं काहीच नाहीये म्हणून तिथं शून्य मांडून टाकायचं. ही झाली पहिली संख्या. आता दुसरी संख्या चाळीस शतक. आता शतकच्या इकडे चाळीस मांडून टाकायचे, चाळीस शतक. शतक म्हटल्यानंतर शतकच्या अलीकडे मांडायचे चाळीस. आता पुढं दशकला आणि एककला काहीच नाही म्हणून आपण त्या ठिकाणी काय करू, शून्य मांडून घेऊ. प्लस, आता हे प्लस ॲडिशन आहे तर ते करून घ्यायची. परत चाळीस दशक, आता दशकच्या इकडे चाळीस आहे म्हणजे दशकच्या अलीकडे चाळीस मांडून घ्यायचे आणि पुढे शून्य, एक काहीच अंक नाही म्हणून शून्य मांडायचा. पुढं चाळीस सुटे, चाळीस सुट्टे, सुट्टे म्हटल्यानंतर एककच्या इकडं चाळीस, सुट्टे म्हटल्यानंतर एकक म्हणजे इथं सुट्टे म्हणजे एककच्या इकडं चाळीस मांडून टाकायचे आणि त्याची ॲडिशन करायची. शून्य चार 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 आणि चार म्हणजे उत्तर किती आलं? चव्वेचाळीस हजार चारशे चाळीस. तर पहा मुलांनो, अशा सोप्या सोप्या गोष्टीचा जर तुमचा पाया पक्का झाला तर तुम्हाला कुठल्याच गोष्टीमध्ये पुढचे उदाहरण सोडवताना अडचण येत नाही. त्यामुळे असे जे उदाहरणं आहेत ज्याचा पुढील उदाहरणासाठी उपयोग होत असतो किंवा पुढील मोठे जे कठीण पातळीवरचे काठिण्य पातळीवरचे जे गणित असतात त्याच्यासाठी याचा उपयोग होत असतो. म्हणून असे काही उदाहरणं आहेत त्याची नीट समजून घेणं गरजेचं असतं. तर पहा मुलांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. अतिशय सोप्या पद्धतीने मी समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला असतो. धन्यवाद.